Life Express चॅनलवरती मित्रांनो स्वागत आहे आपले. आजचा व्लॉग खूपच इंटरेस्टिंग आहे. आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत एक फूड प्रोसेसरचं. तर मित्रांनो, बरेच दिवस झालं आपल्या घरातला मिक्सर खराब झाला होता. ॲक्च्युली तो आपण मिक्सर एक वर्ष वापरायचा म्हणून घेतला होता, पण वापरला जवळजवळ तीन चार वर्ष. चार वर्ष वापरून त्यानंतर तो परवा पडला आणि थोडासा ब्रेक झाला. पण बायको म्हणली आता नवीनच घ्यायचा. तो आपण तुम्ही एक मला एक वर्षासाठी घेऊन दिला होता, चार वर्ष मी तो वापरला आहे, आता मी काय तो वापरणार नाही, ठीक आहे. म्हणून मग आपण काय केलं, नवीन मिक्सर घ्यायचा आहे तर पहिल्यांदा चला आपण काय बघितलं मार्केटमध्ये कुठले कुठले मिक्सर अवेलेबल असतात आणि आता काय किती रुपयाला असतात. तो मिक्सर मी जवळजवळ जवळ घेतला असेल पंधराशे सोळाशे रुपयाचा मिक्सर घेतला होता, बॉस कंपनीचा होता जुना. आणि आपण आता नवीन मिक्सर घ्यायचा आहे तर बरेच अप्लायन्सेसचे नवीन किचन अप्लायन्सेसचे बरेच ब ब्रँड आहेत. जसं की आता हा Havells चा मिक्सर घेतला आहे मी, मी सांगतोच तुम्हाला याबद्दल. पण मी काय केलं मार्केटमध्ये शनिवारी रविवारी ज्यावेळी सुट्टी असते त्या त्यावेळी मी बरेच रिलायन्स डिजिटल, क्रोमा असू दे, विजय सेल्स अशा ठिकाणी मी मॉलमध्ये गेलो आणि मिक्सरचे ब्रँड बघितले. मिक्सर आपल्याला जे ज्या ज्या पद्धतीनं पाहिजे होता ते बघितले. जुना मिक्सर होता माझा साडेपाचशे वॅटचा आणि तो चांगला चालायचा. ॲक्च्युली दोन तीन चार लोकांच्या फॅमिलीसाठी ठीक आहे, इनफ आहे. आपण काही कमर्शियल आपण काय बिझनेस करत नाही, परंतु त्यात पण एवढं बारीक होत होत नव्हतं किंवा कमी प्रमाणात चटणी जारमध्ये टाकलं तर तुम्हालाही माहीत आहे लेडीजचा प्रॉब्लेम आहे तो, त्यांना समजून येत असेल की लवकर बारीक होत नाही तेवढं ग्रँड, कारण की तो मिक्सर साडेपाचशे वॅटचा होता. तर आता मी ठरवलं की एक तर साडेसातशे किंवा हजार वॅटचा घेऊया, पण साडेसातशे वॅटचा होम पर्पजसाठी इनफ असतो मिनिमम, म्हणून साडेसातशे वॅटचा घ्यायचा ठरवला. आणि बरेच मिक्सर शोधले, बऱ्याच ब्रँडचे बघितले, Havells चे बघितले, बजाजचे बघितले, फिलिप्सचे बघितले, बॉशचंसुद्धा मिक्सर बघितले, सुजाताचे ऑनलाईन बघितले मी, ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती सुद्धा चेक केले मी. तर मिक्सरच्या प्राईजमध्ये मित्रांनो अशी उलटी गोष्ट आहे की आपल्याला ऑनलाईन मिक्सर हा थोडासा महाग जात होता असं मला दिसलं, कम्पेअर टू शॉपमध्ये ऑफलाईन आपण प्राईस चेक केली तर. म्हणजे जवळजवळ एक मिक्सर जर आपण, मी आता Havells चा एक दुसरा एक प्रोडक्ट बघितलं होतं तर तो चार हजार पाचशे रुपयाला मला ऑफलाईन होता मार्केटमध्ये, पण ऑनलाईन तो चार हजार सातशेला पडत होता. तर असं आहे. आणि त्यामुळे मी ठरवलं की ऑफलाईनच आपण बघूया मिक्सर आणि बघून घेतलेला ब्रँड शेवटी चांगला पडेल. तर मी हा Havells चा फूड प्रोसेसर घेतला आहे. आता मी घ्यायला गेलो होतो मिक्सर. मिक्सरची प्राईस आता मार्केटमध्ये कमीत कमी तीन चार हजारपासून जास्त आहे आणि त्यात साडेसातशे वॅट म्हणलं तर चार हजार सातशे, चार हजार आठशे, कोणाचं पाच हजार, बॉश वगैरे अशा कंपन्यांचे, चांगल्या प्री प्रीती कंपनीचे, उषाचे म्हणा, फिलिप्सचे, हे असे सगळे जे आहेत ते पाच हजार, पाच हजार चारशे याच प्राईजमध्ये जात होते. त्यामुळं मी हा मिक्सर घ्यायच्या आधी.
तर मी कंपेअर केलं, मिक्सर पाच साडेपाच हजाराला जातो आहे साडेसातशे वॅटचा, तर तेवढ्याच वॅटमध्ये फूड प्रोसेसर येतो. फूड प्रोसेसर का घेतला तर त्याच्यामध्ये बरेचसे ऑप्शन्स होते म्हणून मी फूड प्रोसेसर घेतला. तर का घेतला आहे हा आपण अनबॉक्सिंग केल्यानंतर तुम्हाला समजून येईल की मी हा किती रुपयाला घेतला आणि साडेपाच हजार रुपयाचा जर मिक्सर फक्त घ्यायचा होता तर त्याच्याऐवजी मी हा फूड प्रोसेसर का घेतलेला आहे. तर याची प्राईस आहे मित्रांनो, मी हा फूड प्रोसेसर तुम्हाला आता सांगतो, मी सात हजार दोनशे रुपयाला घेतलेला आहे. तर जवळजवळ सतराशे रुपये वगैरे एक्स्ट्रा टाकून मी हा हे प्रोडक्ट फूड प्रोसेसर का घेतला, मी फर्स्ट टाइमच घेतलेला आहे, फर्स्ट टाइम मी वापरणार आहे. अनबॉक्सिंग करतो पहिल्यांदाच, पूर्ण बॉक्स उघडून तुम्हाला दाखवतो. तर चला करूया अनबॉक्सिंग
फूड प्रोसेसरची. आता तुम्हाला दिसत असेल मित्रांनो व्हिडिओमध्ये, तर हा बॉक्स खूप मोठा आहे. ॲक्च्युली मिक्सर जर आपण घेतला, मिक्सरसोबत एक जे आपलं जे मेन युनिट येईल आणि त्याच्यासोबत तीन मिनिमम तीन भांड्यांचा मिक्स मिक्सर येतो, तर त्याचा बॉक्स छोटा असतो. मी तर याच्यात दुप्पट हा फूड प्रोसेसरचा बॉक्स असतो आणि याच्यामध्ये बरेचसे युनिट येतात. तर किती काय काय युनिट येतात मी सांगतो तुम्हाला. इथे तुम्हाला दाखव दिसतंय, सातशे एम एलचा चटणी जार येते, वन पॉईंट थ्री लिटरचा ड्राय वेट ग्राइंडिंग जार येते, वन पॉईंट सेवन फाय लिटरचा लिक्विडायझिंग जार येते, आणखीन एक जार आहे वन पॉईंट सेवन फायचा, हा पण एक जार आहे. हा आपल्याला फूड वगैरे सॉरी फ्रुट्स वगैरे जे असतात तर ते बारीक केल्यानंतर याच्या तो पूर्ण गाळून वगैरे त्यासाठी फ्रूट फिल्टर म्हणतात त्याला, फिल्टर पण असतो याच्यामध्ये. तर फ्रूट फिल्टर याच्या असतो, तो एक जार येतो की याच्यामध्ये कचरा वगैरे आपण पूर्ण इकडे ज्यूस साईडला येणार, तो आपण इझिली काढू शकतो. तर हे मेन पर्पज होतं, हे घ्यायचं होतं पण मिक्सरमध्ये, पण आपण त्यासाठी आता हे फूड प्रोसेसिंगचे डिव्हाइस आहे, हे एक्स्ट्रा आपल्याला भेटले. फूड प्रोसेसिंग बाउल येणार आहे आणि ॲक्सेसरीज बॉक्स आहे, याच्यामध्ये बऱ्याचशा ॲक्सेसरीज जे की आपल्याला बऱ्याच कामासाठी उपयोगी पडणार. दाखवतो मी तुम्हाला काय काय. तर मेन
तुम्हाला काय दाखवतो, तर मेन युनिट बघूया आपण पहिल्यांदा काढून. कुठे आहे main unit, main unit main unit main unit कुठे आहे, इथं आहे का? नाही, ह्याच्यात पण मेन युनिट नाही आहे, नाही आहे तर नाही आहे. ओके, हे आहे मेन युनिट. ओके, दिसते का मित्रांनो तुम्हाला? बघा, तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये हा Havells Foodo Food Processor पाच जार mixergrinder हे जे प्रोडक्ट आहे त्याचा पूर्ण मी तुम्हाला अनबॉक्सिंग रिव्ह्यू करून दाखवतोय की हे प्रोडक्ट तुम्ही कसं काय घेऊ शकता, किती रुपयाला घेऊ शकता मार्केटमध्ये आणि हे वापरायला कसं आहे. आणि हे तुम्ही तुमच्या घरामध्ये जर घ्यायचा विचार करत असाल नवीन मिक्सर तर त्याच्याऐवजी फूड प्रोसेसर का घ्यावा किंवा का घेतलाच पाहिजे याची पूर्ण तुम्हाला मी माहिती देणार आहे. चला, तर हे डिव्हाइस आहे असं, हे मेन युनिट आहे. हे इथं ब्रँडिंग आहे Havells food off one two three. Okay, आणि आपण इकडे पण आहे दिलेलं. हेवी वेट आहे, I think याचं वजन तीन किलोच्या आसपास असेल, मिनिमम अडीच ते तीन किलोच्या आसपास आहे. पूर्ण कॉपर वाइंडिंग मोटर आहे. याच्यावरती मोटरची वॉरंटी त्यांनी पाच वर्षाची दिलेली आहे आणि ह्या युनिटची वॉरंटी दिली त्यांनी एक वर्षाची. म्हणजे याच्यामध्ये जे काही ग्रा जार्स वगैरे आहेत त्याच्या सगळ्याची वॉरंटी त्यांनी एक वर्षाची दिलेली आहे आणि याच्यावरची मोटर वॉरंटी ही पाच वर्षाची दिली आहे. तर एक चांगली आपल्याला ऑफर भेटत आहे. एक बेनिफिट आहे की पाच वर्ष आपल्याला मोटरवरती वॉरंटी आहे, काय झालं तर ते मोटर रिप्लेस करून देणार. ओके, ते दिलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल तर इथं साडेसातशे वॅटचा आपल्याला जो पाहिजे होता तोच आहे हा मिक्सर Havells. हे एक बटन आहे इथं, ओके, रिसेट करण्यासाठी बटन आहे. ओव्हरलोड वगैरे झाला तर हा रिसेट करू शकतो आपण. तर हे डिव्हाइस आहे मित्रांनो, बघून घ्या कसं वाटतं तुम्हाला. आता मी खाली ठेवले तर हे वरती निघत नाही का, तर याला सक्शन खाली दिलेले आहेत. हे जे दिसतंय खाली तर हे एअर सक्शन नॉब आहेत ते खाली, जसं की खाली ठेवल्यानंतर हा हलणार नाही, तर चिपकून राहणार. तर एक चांगला ऑप्शन आहे हा. मिक्सर ज्यावेळी चालू करणार याच्यावरती आपण जे ग्राइंडिंग वगैरे चालू करणार तर त्यावेळी हा मिक्सर हलणार नाही, हे युनिट इकडे तिकडे हलणार नाही, कारण हे इथं एक एका जागी पॅक होऊन जाईल. तर बघूया आपण आता हे तर झालं, तर ह्याच्यानंतर आपल्याकडे अजून काय काय आहे हे आपण बघूया डिव्हाइस.
अजून काय काय ॲक्सेसरीज दिलेत आपण पाहूया. तर मेन आपल्याला याच्यासोबत आपल्याला भेटणार आहेत भांडी.
ओके, तर तुम्हाला दिसत असतील इथं व्हिडिओमध्ये मित्रांनो, हे तीन जार दिलेले आहेत आपल्याला. हे तीन जार मिळाले आहेत, बघू शकता तुम्ही, पूर्ण पॅक आहे. याच्यामध्ये हा से वन पॉईंट सेवन फाय म्हणजे पावणे दोन लिटरचा हा जार आहे. याच्यामध्ये आपण मिल्कशेक वगैरे, ताक वगैरे हे सगळं बारीक करू शकतो. म्हणजे ताक ताकावर लोणी काढायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपण हे करू शकतो. याचा हा वरचा नॉब पण निघतोय, त्यामुळे बघू शकता याच्यातून पाणी टाकू शकता. हा जर काढला आपण इथला आणि हे हे काढलं तर याच्यामधून आपण पाणी टाकू शकतो. तर हे एक भांडं आहे, हे वन पॉईंट सेवन फाय लिटरचा, हे मी साईडला ठेवतो. आता हे मेन आहे चटणी जार आपल्याला, हे मेन चटणी जार आहे. आता मिक्सर जर घेतला तर त्याच्यामध्ये चटणी जार येतो तो चारशे एम एल किंवा पाचशे एम एलपर्यंत येतो, पण हा सातशे एम एलचा आहे. I think सातशे एम एल आहे ना? ओके, हां, सातशे एम एलचा आपणाला हा चटणी जार भेटलेला आहे. हा मोठा चटणी जार आहे, बरीचशी चटणी बरीच बारीक होऊन जाईल. आपण साईडला ठेवूया. आता हा वन पॉईंट थ्री लिटरचा ड्राय वेट ग्राइंडिंग जार आहे. याच्यामध्ये आपण मसाले वगैरे काही बारीक करू शकता तुम्ही. याच्यामध्ये याच्यामध्ये इडलीचं पीठ वगैरे नाही का, हे पण बारीक करू शकता. आणखीन काय काय बघूया आपण याच्यामध्ये. हा एक आहे फ्रूट ज्युसर फिल्टर जार, हा इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. तुम्ही मिक्सर जरी घेत असला तर तीन जारमध्ये, तर आजकाल मी ऑप्शन आहे आपल्याला की चार जार मिक्सर, मग चौथा जार कोणता येतो तर हा एक चौथा जार आजकाल मिक्सरमध्ये येत आहे. तर त्यांनी हा पण दिलेला आहे फूड प्रोसेसरमध्ये. याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, नॉर्मली हा वरचा पार्ट निघतो आहे, इथून फक्त तुम्हाला काय करायचं आहे, इथून आपल्याला फ्रूट्स टाकायचे आहेत कट करून, ॲपल, संत्री, मोसंबी जे काय तुम्ही स्ट्रॉबेरी जे काय टाकाल ते इथं टाकायचे आहेत, ॲटोमॅटिक वरून लावायचं आहे. हे ग्राइंडिंग होईल, चौथा आतमध्ये राहील, बाकी सगळं ज्यूस आउटसाईड निघून जाईल. एक नंबर ऑप्शन आहे आणि एक नंबर क्वालिटीसुद्धा आहे प्रोडक्टची, एकदम हार्डनेस आहे, मस्त आहे आणि दिसायला पण एकदम ग्लॉसी आहे, रिच दिसते. हे खास आवडले मला. आणि घेणे हा फूड प्रोसेसर घेण्यामागं मेन कारण रिझन आहे की आपणाला हे भांडं हवंच होतं. आत्ताच्या नवीन मिक्सर मी जर मी घेणार होतो तर त्याच्यामध्ये हे भांडं हवं होतं आणि ह्याच्यासाठी आपण हा फूड प्रोसेसरसुद्धा घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये हे पण भेटलेलं आहे, आपण साईडला ठेवतो. अजून काय पाहूया, हे काय आहे याच्यामध्ये, हे जे मी मगाशी भांडं दाखवलं याच्यामध्ये हे वरून प्रेस करायचं, फ्रूट वगैरे टाकले वरून तुम्ही प्रेस करू शकता.
हे आपल्याला दुसऱ्या आणखीन पर्पजसाठी लागणार आहे, अजून ह्याचा उपयोग होणार आहे. हे कशासाठी आहे मी तुम्हाला सांगतो, अजून याचा उपयोग होणार आहे आपल्याला. आणखीन काय आहे बघूया आपण याच्यामध्ये. हे एक नवीन आहे, काय निघालं आहे माहीत नाही आपल्याला. म्हणजे ते आजकाल ते मोसंबी संत्री वगैरे आपण याच्यावरती ठेवून नाही का ज्यूस काढू शकतो, ते आहे. त्याला काय म्हणतात ते मी तुम्हाला दोन मिनिटात सांगतो. ते आहे सायट्रस प्रेस, सायट्रस प्रेस म्हणतात याला, की याच्यामध्ये तुम्हाला संत्री मोसंबी ह्याच्यावरती ठेवायचं. काढूनच दाखवतो तुम्हाला नाही. ओके ओके याच्यावरती ठेवायची संत्री मोसंबी, ॲटोमॅटिक हे फिरणार, हे फिरणार आणि ज्यूस इकडे साईडला पडून भांड्यामध्ये उतरू शकतो. त्यासाठी हे मोठं मोठा मोठा एखादा असेल डाळिंब वगैरे किंवा काय तर मोठी संत्री मोठी मोसंबी असेल तर त्यासाठी पण आहे उपयोगाचं आहे. सायट्रस जार हे नाव आहे. की बघूया आपण काय ह्याच्यात. हा मेन डिव्हाइस आहे. तर फूड प्रोसेसर घेण्यामागचं मेन सगळ्यात मोठं रिझन तर हे आहे मित्रांनो, जर मी सतराशे रुपये एक्स्ट्रा देत आहे, सतराशे अठराशे किंवा हजार दीड हजार रुपये एक्स्ट्रा देऊन मला काय भेटत आहे तर हे सर्व भेटत आहे. हे हे काय फूड प्रोसेसिंग बॉल. याच्यामध्ये मेन पर्पज मी तुम्हाला सांगतो, नंतर मी याचा दुसरा व्हिडिओ पण करणार आहे की हे कसं वापरायचं, म्हणजे याच्यामध्ये काय काय करू शकतो आपण ते सगळं करून दाखवणार आहे. पण आता जस्ट आपण अनबॉक्सिंगमध्ये दाखवतोय. याच्यामध्ये मी का घेतलं आहे तर हे पीठ वगैरे कणिक मळण्यासाठी आहे मित्रांनो. हे हे खूपच हार्ड, प्लास्टिक पण खूप चांगलं आहे, हार्ड आहे, हेवी वेट आहे. आणि याचा पर्पज आहे की आपण याच्यामध्ये
लोणी बनवू शकतो.
लोणी बनवू शकतोय. बायको सांगत आहे मला मागून काय काय करत शकतो, तर लोणी बनवू शकतोय आपण याच्यामध्ये. बरेच काय काय आहे त्याचे टूल्स आहेत आपल्याकडे वेगळे, की सांगतो मी तुम्हाला याच्यात काय काय काढायचं आहे आपल्याला. पण याची चॉपिंग वगैरे सगळ्याच गोष्टी आहेत. आणि पण मेन मी का घेतलं तर आपल्याला कणिक वगैरे मळायला इन्स्टंटमध्ये आपलं टेन्शन नाही. छोटे म्हणजे तीन चार लोक राहतात, तीन चार लोकांची फॅमिली असेल तर ह्याच्यामध्ये कणिक मळू शकतात. दीड लिटरपर्यंत याची पाणी कपॅसिटी आहे बघा, दिसतं याच्यावर ते मेजरिंग इथं लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर हे पण मी साईडला ठेवतो. पण हे आता याच्यामध्ये काय काय जाणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये आपण याच्यात काय काय याचा उपयोग काय काय होणार आहे मी सांगतो तुम्हाला. त्यासाठी मला ह्याच्यासाठी वापरण्यात येणारे ॲक्सेसरीज बॉक्स काढायचे.
यात आमच्या आम्हाला एक टूल बॉक्स मिळालाय चांगला.
ओके, हे टूल बॉक्स मिळाला आहे का तुला? बरं ठीक आहे, मागून बोल नको, थांब जरा. हे डिव्हाइस आहे, हे डिव्हाइस तुम्हाला सांगतो, हे एक डिव्हाइस आहे, हे अटॅचमेंट आहे. हे अटॅचमेंट याच्यावरती लावायचे आहे, त्यानंतर हे अटॅचमेंट याच्यावरती लागणार आहे आपणाला. ओके, ज्या जेव्हा तुम्ही ही अटॅचमेंट काढाल तेव्हा हा normal mixer as a normal mixer आपला घर घरचा मिक्सी म्हणून तो वापरायचा. आणि आपल्याला ज्यावेळी चॉपिंग वगैरे कणिक मळायची वगैरे ह्या गोष्टी असतील त्यावेळी ही अटॅचमेंट लावायची, ही एक्स्ट्रा अटॅचमेंट लावायची, त्याच्यावरती हे बाउल बसणार आणि ते आपण वापरणार आहे. सिम्पल आहे, जास्त काय रॉकेट सायन्स नाही याच्यामध्ये, समजून जाईल तुम्हाला. प्रोडक्ट चांगला आहे मित्रांनो, खूप आवडलं मला. हे ॲक्सेसरीज बॉक्स व्हिडिओ बनवायला पण खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, बघून घ्या. ओके, ॲक्सेसरीज बॉक्स तुमच्या समोरच मी नवीन ॲक्सेसरीज बॉक्स पूर्ण काढत आहे. याच्यामध्ये सगळे ॲक्सेसरीज दिलेत ज्या की आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. ह्याच्यात लावायचे टूल्स आहेत सगळे ॲक्सेसरीज, की कसं काय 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 वर्क होणार आहे, अजून काय काय आपण करू शकणार आहे, जेणेकरून घरातल्या बायकांचं किचनमधलं काम हलकं होणार आहे या फूड प्रोसेसिंग या डिव्हाइसमुळं. बघूया आपण काय काय. हो, पहिल्यांदाच वरती एक आहे प्रोडक्ट, हा बॉक्स दिलेला आहे, ठेवायला बॉक्स दिलेला आहे मित्रांनो. अजून काय पाहिजे आपल्याला? हा ठेवायला पण बॉक्स दिलेला आहे, म्हणजे एक प्लॅस्टिकचा चांगला हेवी बॉक्स आहे, म्हणजे हे सगळे टूल्स ठेवण्यासाठी पण एक बॉक्स दिलेला आहे. हे स्लायसर दिसतंय तुम्हाला, ह्याचं तुम्हाला बघितल्यावर समजत असेल की तुम्ही काय उपयोग केलेला आहे. आपण हे असतं गाजर वगैरे घासायची किसणी, तर घिसणी किसणी असते, आपण अद्रक वगैरे काढतो तर आपण वेगवेगळ्या प्रकारे होतो, तर तो पार्ट आहे हा. तर हा किसणी ह्या पार्टला लावलेले आणि याच्यात तुम्ही गाजर याच्यात टाकायचं ह्याच्या आतमध्ये, आणि वरून मी तुम्हाला मगाशी एक मी तुम्हाला एक हँडल दाखवला होता, तो फक्त गाजर टाकणार, याच्यामध्ये गाजराचे तुकडे टाकायचे आणि वरून टाकल्यानंतर ते हे करायचं आहे, प्रेस करून
त्याच्या आतमध्ये जाणार आहे आणि ह्याचं पूर्ण किस निघणार आहे, गाजराचा किस किंवा मुळा. तुम्हाला याचं वेगवेगळ्या अजून काय बीट वगैरे तर फक्त किस पाहिजे असेल नाही का, कोबी वगैरे हे किसून पाहिजे असेल तर त्याच्यासाठी हे डिव्हाइस आहे. आणि हे कसं काढायचं वगैरे मी तुम्हाला सांगतो. जस्ट नॉर्मल एकदम प्रेस करायचं असं वर, असं प्रेस केलं की हे डिवाय अटॅचमेंट निघतं आहे आणि ते लावायचा ऑप्शन असतो, झालं. हे असं आहे. तर याच्यामध्ये अजून काय काय बसणार आहे मी तुम्हाला सांगतो. हेच मेन मेन अटॅचमेंट आहे आणि त्याला हे आपल्याला वेगवेगळे टूल्स लावायचे आहेत. ओके, <coughs> याच्यामध्ये अजून काय काय, आता हे हे बघा स्लायसर आहे. हा स्लायसर, याच्यानं काय करा, चॉपिंग, कांदा, टोमॅटो, बीटरूट वगैरे अजून बऱ्याच गोष्टी आपण चॉपर भेटतो मार्केटमध्ये, दीडशे रुपये दोनशे रुपयाला चॉपर भेटतो. कशाला घ्यायचा, या मिक्सरमध्ये बारीक होते मित्रांनो आणि मोठ्या प्रमाणात पाहिजे तेवढा. एकदम हेवी वेट आहे आणि स्टेनलेस स्टीलचं प्रोडक्ट आहे, एकदम भारी. हे चॉपिंगसाठी आहे. ही एक अटॅचमेंट आहे, त्याच्या आतमध्ये जाणार आहे. याचा उपयोग सांगतो मी. ही अटॅचमेंट आपल्याला महत्त्वाचे आहे, ह्याला लावायचे, याच्यामध्ये हे जाणार आहे. आता हे काय आहे, हे सगळ्यात मेन इम्पॉर्टंट आहे. हे काय आहे, असं लावायचं आहे, त्याचा उपयोग होणार. हे आहे <coughs> याच्या भांड्यामध्ये लावल्यानंतर आपणाला पीठ कणिक मळताना उपयोगात येणार आहे. कणिक मळण्यासाठी लागणार हे टूल आहे, याच्यानंच कणिक मळली जाणार आहे. ओके, हे पण ठेवूया आपण बाहेर. ओके, आता हे सगळे वेगवेगळे डिव्हाइस आहेत, स्लायसर आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं कटिंग करायचं स्लायसर. ह्या बघा, हा स्लायसर दिसतोय, याचा उपयोग तुम्हाला नॉर्मली समजून आला असेल. बटाट्याचा आपल्याला स्लाइस करायचे असतील, बटाटे भजी वगैरे हे करायचे असतील तर त्याच्यासाठी चिप्स वगैरे बनवण्यासाठी ते आहे. इथं आहे, हे आपण एक बघा किसनी टाईपमध्येच आहे, बारीक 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 किसून काढायचं असेल ते किस, हे पण आहे, किसनीच आहे वेगवेगळ्या प्रकारचं. <coughs> सॉरी, बटाट्याचा किस काढण्यासाठी आहे.
तर एवढ्या सगळ्या आपल्याला टूल्स भेटलेले आहेत वेगवेगळ्या प काय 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 आपण बारीक करू शकतो ह्याच्यातून, किस काढायचं आहे वगैरे, हे सगळं सगळं वाटेवर जे काय असेल ते पर्पजेस आहे. हे एक नवीन आहे, हे मी खोलून आता दाखवत नाही तुम्हाला. हे असं काहीतरी वेवसारखं आहे, ह्याच्यातून मला वाटतं लोणी वगैरे काढायचं असेल ना तर त्यासाठी उपयोग आहे. म्हणजे लोणीसुद्धा काढू शकताय, ताक टाकून लोणी काढायचं आहे ते पण उपयोग होते. अजून काय पाहिजे मित्रांनो सांगा. सात हजार दोनशे रुपयेमध्ये मला घेतलेला आहे. प- अजून काय पाहिजे एवढं? आणि काय काय नाही. हे सगळं कसं ठेवायचं, प्रॉपर कशा पद्धतीने ठेवायचं, त्यासाठी टूल बॉक्स दिला आहे. बघा कसा ऑर्गनाईज केलेला आहे, सगळं काय भेटलेलं आहे, एकदम भारी. बघितलं मित्रांनो किती सारं प्रोडक्ट, किती सारे ॲक्सेसरीज, काय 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 दिलेलं आहे आपणाला सात हजार दोनशे रुपयामध्ये. आणि सात हजार दोनशेमध्ये हे कसं घ्यायचं हे पण मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. आता काय करायचं हे सांगतो मी तुम्हाला, मी कसं घेतलेलं आहे. ओके, तर हे मी तुम्हाला अजून एवढा सगळा हे जो काय पसार आहे हा सगळं दाखवतो. किती सारं काय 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 भेटलेलं आहे आपणाला, सगळं काही तुम्हाला दाखवतो. बघा बघा किती सारं आहे आपल्याकडं. एवढी भांडी, हे मेन भांडं, हे फिल्टरचं भांडं, फिल्टर ज्यूस फिल्टर वगैरे करायसाठी एक नंबर क्वालिटी आहे. हे सगळे डिव्हाइस बघा, टूल बॉक्स, एवढं सगळं आपणाला भेटले सात हजार दोनशे रुपयामध्ये, फक्त फक्त सात हजार दोनशे.
आता हे कसं सात हजार दोनशेमध्ये भेटलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो आणि कसं घ्यायचं. हे मी रिलायन्स डिजिटलमधून घेतलेलं आहे आणि याची त्यांची जी प्राईज होती ती होती सात हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजे जवळपास आठच हजार रुपये. ओके, प्रोडक्टची प्राईस काहीतरी याच्यावरती बॉक्सवरती अकरा हजार समथिंग जी काय असेल ते असते, ते त्यांची आलेलीच असते, मागून आपल्याला माहीतच आहे. <clears throat> पण त्यांची प्रोडक्टची रिलायन्स डिजिटलवाल्यांची प्राईस होती सात हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजे आठ हजार रुपये होते. आणि आठ हजार रुपये होते तर आपणाला काय करायचं आहे, आपणाला तर त्यांच्याकडे एक ऑफर चालू होती की आठशे रुपये ऑफ होतील. पण काय करायचं आहे त्यांना एखादं जुनं किंवा पुराणं आपल्याकडे असणारे किचन अप्लायन्सेस, म्हणजे जसं की किंवा रेग्युलर आपण वापरणारे इलेक्ट्रिकल डिव्हाइस आपणाला त्यांना जुनं पुराणं द्यायचं होतं, बंद पडलेलं असलं तरी चालते, भंगार झालेलं असलं तरी चालते, फक्त ते दिसलं पाहिजे डिव्हाइस पूर्ण आहे. जसे की इस्त्री, ट्रिमर, आपल्या इंडक्शन, इंडक्शन जे कुकर हे आणखी हे सगळं बंद पडलेलं चालते त्यांना. इस्त्री असू दे, ट्रिमर असू दे, किटली, इलेक्ट्रिक किटली ते ते पाणी गरम करायचे ते वगैरे असे छोटे छोटे प्रोडक्ट्स. तर मी ते इलेक्ट्रिक किटली होती माझ्याकडे एक जुनी बंद पडेल जी वापरत नव्हती, म्हणजे ते भंगारातसुद्धा तो कोणी घेतली नसती तर पन्नास साठ रुपयाला, पण ते पण त्यांनी घेतलं, त्याचं एक ढक्कन पण होतं तरी पण त्यांनी ते घेतलं आणि आठशे रुपये कमी गेले आणि सात हजार दोनशे रुपयाला मित्रांनो, सात हजार एकशे नव्याण्णव रुपयाला फक्त हे प्रोडक्ट आपणाला भेटलेलं आहे. आणि <clears throat> ह्याचे रिव्ह्यू वगैरे मी सगळे बघितलेले होते अगोदर, म्हणून हा घेतलेला आहे. तुम्ही पण घ्या. सातशे पन्नास वॅटचा आहे, हे वेट आहे. हे आपल्याला होम अप्लायन्समध्ये घरातल्या जेवढ्या काही वस्तू ग्राइंड वगैरे करायच्या असतील, मसाले किंवा चटणी, नॉर्मल पर्प डेली पर्पज यूजसाठी हे प्रोडक्ट खूपच चांगलं आहे. आणि तुम्हाला दिसतंच आहे की केवढे साऱ्या आपल्याला ॲक्स वस्तू भेटल्यात आणि किती हेवी वेट आहे बघा, अर्धा किलोपेक्षा जास्त वजन आहे याचं, एकदम हेवी वेट आहे, पकडायला किती एकदम मजबूत आहे. त्यामुळे प्रोडक्ट खूप छान आहे, मला तर एकदम वर्थ वाटलं आणि अफोर्डेबल आहे. सात हजार दोनशेमध्ये एवढं सगळं भेटलं. फूड प्रोसेसिंगचे रेट्स खूप जास्त आहेत आत्ता मार्केटमध्ये वेगवेगळ्या प वेगवेगळ्या ब्रँडचे, आणि त्याच्यामध्ये हा प्रोडक्ट खूपच भेटला आणि ऑफरमध्ये आत्ता चालू आहे रिलायन्स डिजिटलमध्ये. तुम्ही पण तुमच्या जवळच्या असेल तर बघा, मी काही इथं मार्केटिंग करत नाही रिलाय रिलायन्स डिजिटलची, पण मी गेलो होतो, तुम्ही पण जाऊन घेणार असाल, जर मिक्सर ग्राइंडर घ्यायचं असेल तुम्हाला आणि चार पाच हजाराचं बजेट असेल तर मी सांगतो की तुम्हाला एक्स्ट्रा तुम्ही त्याच्यामध्ये पैसे घालून हे घेऊ शकताय. तर नक्की मित्रांनो, कसं वाटला तर <clears throat> video तुम्ही सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा की कसा वाटला व्हिडिओ आणि काय क्वेश्चन असतील तर सांगा. आणि महत्त्वाचं याच्यामध्ये तुम्हाला याचे स्पेसिफिकेशन सांगायचे राहिले तर हा मिक्सर आहे, तर याची पाच वर्ष वॉरंटी वगैरे मी तुम्हाला सांगितलीच असेल मग अशी पाच वर्ष वॉरंटी मोटरची आणि दो दोन वर्ष I think प्रोडक्टची वॉरंटी आहे याची. याच्यावरती तुम्ही बाकीचं जर बघितलं असेल तर तुम्हाला दाखवतो बघा याच्यामध्ये. ओके, पाच वर्ष मोटर वॉरंटी आहे, दोन वर्ष प्रोडक्ट वॉरंटी आहे. हे एकवीस हजार आर पी एमवरती आहे, एकवीस हजार आर पी एम म्हणजे इतका चांगला मोटरची पळते ते. नॉर्मली अठरा हजार वीस हजार आर पी एमच्या चालणारे मोटर असतात, तर हे एकवीस हजार आहे म्हणजे एकदम फास्ट पळणार, एकदम स्ट्रॉंगमध्ये बारीक करणार प्रोडक्ट. तर इथं हे सगळे अजून दिलेलं आहे काय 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 काय. तर स्टेनलेस स्टीलचे सगळे लिक्विड जार वगैरे हे सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. तर प्रोडक्ट खरंच चांगलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सांगा, कमेंटमध्ये सांगा. काय प्रॉब्लेम असेल तरी पण कमेंटमध्ये काय क्वेश्चन्स असतील तर ते लिहा. चला तर मी आजचा व्लॉग इथंच थांबवतो. हे आपलं प्रोडक्ट आहे havells.